धडगाव बसस्थानकात घाणीचे साम्राज्य, स्वच्छतागृह अभावी होतीये महिला व शाळकरी विद्यार्थिनींची मोठी गैरसोय. मनसे टीम आक्रमक. धडगाव बसस्थानक हे तालुक्यातील प्रवासाचे मुख्य ठिकाण असून दिवसभरात शाळकरी विद्यार्थ्यांसह असंख्य प्रवासी बसस्थानकात ये जा करीत असतात. स्वच्छतेच्या प्रश्नांची गांभीर्यपूर्वक दखल घेत महाराष्ट्राला नवनिर्माण सेना अक्राणी करून बसस्थानक प्रमुखाला निवेदन देण्यात आले. सदर स्थानकाचे उद्घाटन करून बारा महिने झाले तरी स्वच्छतागृह व्यवस्था अद्यापर्यंत सुरू करण्यात आलेली नाही. एकीकडे प्रवासी दिन साजरा करण्याचे महामंडळ असंख्य जाहिरात करत असून इथं मात्र महिलांसाठी कोणतीही व्यवस्था बसस्थानकात उपलब्ध करण्यात आलेली नाही. परिणामी शाळकरी विद्यार्थ्यांनी व महिलांचे या ठिकाणी मोठी गैरसोय होत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अक्राणीकडून वेळोवेळी तक्रारी देण्यात आल्या असून सदर गंभीर प्रश्नांवर संबंधित विभागाकडून वारंवार दुर्लक्ष करण्यात येत असून पुढील पाच दिवसात सदर व्यवस्था करण्यात आली नाही तर बसस्थानक परिसरात मनसेकडून चक्काजाम आंदोलन करण्यात येईल, याची सर्वस्वी जबाबदारी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे राहील असे निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. मनोज पिरारी यांचा रिपोर्ट.